तीस जून एकोणावीसशे चौऱ्याहत्तरची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे अव्यक्त स्थितीमध्ये स्थित झाल्याने पुरुषार्थाच्या गतीमध्ये तीव्रता. आज बापदादा मुलांना सूक्ष्मवतनचा समाचार सांगत आहेत. सगळ्यांना आवड असते, आकर्षण असते की सूक्ष्मवतनमध्ये नक्की असते काय. कारण बापदादा सूक्ष्मवतनवासी बनून पार्ट बजवत आहेत, म्हणून संकल्प येतो की एकदा तरी बापदादांच्याच बरोबर हा अनुभव करायला पाहिजे. म्हणून बापदादा आज मुलांना सूक्ष्मवतनमधील कार्य सांगत आहेत. बापदादा म्हणतात, विशेष मुलांसाठी अमृतवेलेची वेळ निश्चित आहे. मग विश्वातील अन्य आत्म्यांसाठी यथाशक्ती भावनेप्रमाणे फळ देण्यासाठी अल्पकाळासाठी का असेना, पण बाबा त्यांना फळ देतात. त्यांना त्यांच्या कर्मानुसार अल्पकाळाचे फळ देतात. सोबतच भक्तांचे आव्हान ऐकतात. भक्तांच्या भिन्न भिन्न प्रकारच्या भावनानुसार साक्षात्कार करवतात आणि सगळीकडे चारही दिशांना कल्प पहिलेवाले लपलेले ब्राह्मण मुलांना संदेश पोहोचवण्यासाठी मुलांना निमित्त बनवण्याचे कार्य करतात. पुराण्या दुनियेला समाप्त करण्यासाठी निमित्त बनलेले जे वैज्ञानिक आहेत त्यांची देखरेख करतात. ज्ञानी तू आत्मा स्नेही व सहयोगी मुलांना पूर्ण दिवसभर ईश्वरीय सेवेचे कार्य करण्यासाठी मदत करतात. साकार बाबाही आता अव्यक्त झाल्यामुळे हे सगळे कार्य खूप तीव्र गतीने होत आहे. ब्रह्मा बाबा अव्यक्त शरीरधारी शरीराच्या बंधनात नसल्यामुळे तीव्र गतीने कोणाचेही केव्हाही सोबती बनतात. व्यक्तमध्ये इतकी सोबत सगळ्यांना देता येत नाही.
व्यक्त शरीरात असले की शरीरालाही वेळ द्यावा लागतो. कधीकधी कर्मभोगाच्या निमित्ताने, कधी निमित्त सर्व शक्त्यांना यूज करावे लागते. म्हणजे व्यक्त शरीर असले की स्वतःसाठी, मुलांसाठी आणि विश्वाच्यासाठी तिन्हीकडे वेळ द्यावा लागतो. आता व्यक्त शरीरधारी नसल्यामुळे व्यक्त साधनांचे आधारही घ्यावे लागत नाही. संपूर्ण झाल्यामुळे संपूर्णताची गती तीव्र आहे आणि प्रत्येक वेळी सर्व शक्तिया उपयोगात आणता येतात. आणि विनाशाची जी साधनं आहेत त्यांच्या आधार नसल्यामुळे संकल्पाची गती पण तीव्र आहे. संकल्पाद्वारे कुठेही पोहोचायला विनाशी शरीराने वेळ लागतो, शक्तीही द्यावं लागते. असा व्यक्त आणि अव्यक्त गतीमध्ये फरक आहे. सायन्सवाले वेळेला, आपल्या शक्तीला, मेहनतला, साधनांना सूक्ष्म आणि शार्ट करत आहेत. कमीत कमी वेळेत एका सेकंदात कसे पोहोचता येईल असा पुरुषार्थ करत आहेत. ब्रह्माचे पार्ट स्थापनेच्या कार्यासाठी अंतपर्यंत नोंदलेले आहे. जोपर्यंत स्थापनेचे कार्य पूर्ण होत नाही तो तोपर्यंत निमित्त बनलेली आत्मा ब्रह्माचे पार्ट संपणार नाही. तोपर्यंत दुसरं पार्ट ब्रह्मा बाबा करणार नाही. फक्त स्थिती, स्थान आणि गती याचे परिवर्तन झाले आहे, पण पार्ट ब्रह्माचे स्थापनेचेच सुरू आहे. आत्म्याला निराकारी व अव्यक्त स्टेजमधून व्यक्तमध्ये आणण्याचे कारण एक कर्माचे बंधन, दुसरे संबंधाचे बंधन, तिसरे तिसरे व्यक्तसृष्टीच्या पार्टचे बंधन आणि देहाचे बंधन. चोला देह तयार होते आणि आत्मा जुन्यामधून नव्याकडे आकर्षित होते.
ब्रह्मा बाबांची आत्मा सर्व बंधनांपासून मुक्त बनून गेली. आता हा व्यक्त देह आणि व्यक्त देश आत्म्याला ओढू शकत नाही. जसे सायन्सद्वारा स्पेसमध्ये जातात, अवकाशमध्ये जातात आणि धरणीच्या आकर्षणाच्या पलीकडे जातात, धरती त्याला ओढू शकत नाही. तसेच नव्या कल्पमध्ये, नव्या जन्मात आणि नव्या दुनियेमध्ये पार्ट करण्याची वेळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आत्मा स्वतंत्र आहे आणि सर्व व्यक्त बंधनांपासून मुक्त आहे. बाबा म्हणतात, मुलां बापाचा वायदा आहे की सोबत जाऊ आणि सोबतच राहू आणि पार्टही सोबतच संपवू. ब्रह्मा बाबांचे स्लोगन होते, जे कर्म मी करेल मला पाहून सगळे करतील. कर्म अर्थ निमित्त बनलेली आत्मा सेवेचे कर्म सोडू शकत नाही. ओम शांती.